प्रेक्षक मित्र हो, नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजूचा घरी जोरदार स्वागत वगैरे होतं. आता सकाळी सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात. आता नाश्ता करत असताना सगळेजण मंजूचं कौतुक करतात. सवी म्हणते की वहिनी, तुमच्यामुळं आमचा सत्यदादा घरी आलाय, तुमच्यामुळं एवढं सगळं आम्हाला हे क्षण बघायला भेटतोय, तुमच्यामुळं आज आमचा सत्यदादा आमच्यासोबत नाश्ता करायला बसलेला आहे. असं म्हणल्यावर आता ज्या मम्मी साहेब आहेत त्यांना खूप राग येतो. जयदीप पण म्हणतो की वहिनी, तुम्ही ना आल्या तर नाश्त्याला आज वेगळाच वास सुटलाय, या सुगंधानेच माझं पोट भरलंय वहिनी साहेब, असं म्हणतो. तर आता लगेच मम्मी साहेबांना राग येतो आणि मम्मी साहेब म्हणतात करा तिचं कौतुक. मम्मी साहेब जातात घरात निघून. आता जे सत्यांते असतात तर चित्रकार म्हणतात सगळ्यांनी नाश्ता करून घ्यायचा, हिचं काही दररोजच आहे, हिला काही सहनच होत नाही कुणाचं. आणि सगळेजण नाश्ता करायला लागतात. पण जी मंजू आहे तिच्या डोक्यात एकच विचार चालू असतो की मम्मी साहेब निघून का गेल्या, ही हाच विचार ती करत राहते. तर आता सत्या पण त्याच्या कामाला सुरुवात करतो. सत्या म्हणतो की चला वाघमारे, तुम्हाला पोलीस स्टेशनला सोडतो आणि मी पण जातो, तर नगरसेवक म्हणून आज मला कामावर हजर व्हावं लागेल, असं ते बोलत असतात. आता मंजूला पोलीस स्टेशनला सोडतो आणि सत्या बाहेर उभा असतो. तर आता मंजू आतमध्ये येते आणि तिला ठाकूर साहेब मंजूला काही पण बोलायला लागतात. मंजूला म्हणतात की काय गं तू न्या तूच ना माझं माझी न नऊ हे काढलं, तू माझी माझे ड्रेस काढला, माझी वर्दी काढली, तू तुला बघून घेईल मी, तुला सोडणार नाही गं, तुझ्या नवऱ्यासाठी तू एवढं सगळं केली ना, तुझ्या नवऱ्याचं काय करीन ना तू बघतच राह मी, असं तो त्या मंजूला खूप काही धमकी देतो. तर आता मंजू लगेच म्हणते की ओ साहेब, माझ्यावर आवाज वाढवायचा नाही या, आता सगळं काही तुमचं जे माझ्या नवऱ्यासंग केलं आहे ना त्याचा सगळा बदला मी घेणार आहे तुमच्याकडून, आता माघार नाही, असं मंजू म्हणल्यावर आता लगेच ठाकूर साहेब मंजूवर हात उचलतात आणि आता मंजू म्हणते की माझ्यावर हात उचलताय तुम्ही. लगेच सत्या पळत येतो आणि सत्या ठाकूरचा हात धरतो आणि हात फिरकवतो आणि म्हणतो की काय रे ठाकूर, माझ्या बायकोवर हात उचललाय तू, तुला सोडणार नाही मी, तुझी हिंमत कशी झाली रे माझ्या बायकोवर हात उचलायची, असं सत्या त्या ठाकूरला धमकी देतो. तर आता सत्या तिकडे सगळे मंजू आणि सत्या घरी आल्यावरती सगळे संध्याकाळी नाश्ता वगैरे जेवण करत असतात. आता मम्मी साहेब आणि मंजूने मिळून स्वयंपाक बनवतात आणि सगळेजण जेवण करत असतात. तर आता जेवण करत असताना पप्पा म्हणतात की आपला असाच हसता खेळता परिवार राहावा, आपल्या घराला कोणाची नजर नको लागायला, सगळेजण असे एकत्र राहावा, सगळेजण खूप आनंदी असतात, सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो, सगळेजण एकत्र जेवण करत असतात. तेवढ्यात पाठीमागं एक आरसा पडतो आणि आरसा फुटतो. तर आता सगळेजण पळत येतात बघायला काय झालं. तर आता बघतात तर आरसा पूर्ण काचेनं फुटलेलं असतं, सगळी फॅमिलीचा फोटो. तर आता चित्रकार म्हणतात घरात काय परत अपशकून घडणार आहे काय माहिती, आपल्याच्या आयुष्यामागे हे काय चालू झालंय ना काहीच कळत नाहीये. चित्रकार म्हणतात आता काय घडणार असेल असं सगळेजण विचार करत असतात. तर आता बघूया नक्की पुढच्या भागामध्ये काय होणार आहे, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.